जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. अजूनपर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरून अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने व्हिडिओ पाहण्यास भेटतील. आतापर्यंत आपण भरपूर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहेत, अगदी बेसिक पासून. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा करत असाल, जे विद्यार्थी नवोदयची किंवा स्कॉलरशिपची परीक्षा देत असाल किंवा इयत्ता पहिली ते दहावीचे विद्यार्थी असत असतात त्यांच्यासाठी अति महत्त्वाचं लेक्चर आजचं ठरणार आहे. जेणेकरून तुम्ही अजूनपर्यंत मागचे व्हिडिओ बघितले नसतील ते जरूर बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे काय? एक पासून ते अनंतपर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करतात, आडमधील नैसर्गिक संख्या कशा काढतात, आडमधील नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करतात, आजच्या व्हिडिओमध्ये अगदी आपण शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने बघणार आहोत. त्याकरता व्हिडिओ सर्वांनी शेवट बघावा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करावा. त्यांना अगदी आपण बेसिक पासून आपल्या swapnilwaghsir या यूट्यूब चॅनलवर घेऊन आलेलो आहेत.
जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांचे आमच्या swapnilwaghsir या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजेच काय, तर हे आपण आज बघणार आहोत. नैसर्गिक संख्यांना इंग्लिशमधून काय म्हणतात तर natural number. नैसर्गिक संख्या एन ह्या अक्षराने दर्शवतात. ठीक आहे मित्रांनो, तर नैसर्गिक संख्या कोणत्या अक्षराने दर्शवतात तर एन ह्या अक्षराने दर्शवतात. त्याच्यानंतरचा पुढील मुद्दा, ज्या संख्यांचा वापर आपण व्यवहारात करतो त्या सर्व संख्या काय असतात तर नैसर्गिक संख्या असतात. म्हणजे ज्या दैनंदिन जीवनामध्ये आपण त्यांचा वापर करतो त्या सर्व संख्यांना काय म्हणतो तर नैसर्गिक संख्या असे म्हणतात. त्याच्यानंतरचा पुढील मुद्दा, एक पासून ते अनंतपर्यंतच्या संख्या नैसर्गिक संख्या असतात. नैसर्गिक संख्यांनाच मोज संख्या म्हणतात. आता मोज संख्या का म्हणतात तर आपण त्यांची मोजण्यासाठी, काही पण मोजण्यासाठी, एखादी वस्तू मोजण्यासाठी त्यांचा वापर करतात, म्हणून त्यांना काय म्हणतात तर मोज संख्या असे म्हणतात. त्या तसेच गणनावाचक संख्या असेही म्हणतात. आता काय त्यांची गणना म्हणजेच आपण गणिती पद्धतीमध्ये त्यांची गणिती सोडवण्यासाठी काही गणना केली जाते, म्हणून त्यांना काय म्हणतात तर गणनावाचक संख्या असे म्हणतात. चला पुढील मुद्दे बघूया. तर आपल्याला पुढील मुद्दे काय दिले, एक दोन तीन चार डॅश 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 अनंत या सर्व संख्या काय आहेत तर नैसर्गिक संख्या आहेत. म्हणजे एक पासून तर अनंतपर्यंतच्या जेवढ्या तुमच्या संख्या आहेत त्या सर्व संख्यांना काय म्हणतात तर नैसर्गिक संख्या असे म्हणतात. सर्वात लहान नैसर्गिक संख्या किती आहे? एक आहेत. आपल्याला प्रश्न विचारतात सर्वात लहान नैसर्गिक संख्या किती आहेत खालीलपैकी सांगा. तर सर्वात लहान नैसर्गिक संख्या किती आहेत तर एक आहेत. आलं लक्षात मित्रांनो. तर नैसर्गिक संख्या किती आहे? अनंत आहेत. नैसर्गिक संख्या काय? अनंत आहेत. विचारतात आपल्याला, कोणत्याही स्पर्धा परीक्षा करीत असेल तर आपल्याला हा प्रश्न वारंवार विचारतात.
स-, सर्व नै सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही. आता सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येईल का? तर स-, नैसर्गिक संख्या काय अनंत आहे, त्याच्यामुळे सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येईल का? तर नाही. सर्व नैसर्गिक संख्या धन असतात. धन म्हणजेच काय? अधिक असतात. कोणतीही नैसर्गिक संख्या घेतली तर ती काय असते? धन असते. शून्य ही नैसर्गिक संख्याच नाहीत, कारण शून्याचा वापर व्यवहारात होत नाही. काय म्हणतात ते? शून्य ही नैसर्गिक संख्या नाहीत. खऱ्या अर्थाने शून्याचा वापर व्यवहारात होत नाही. मग आपल्या परीक्षेला विचारतात शून्य ही नैसर्गिक संख्या आहे का? तर शून्य ही काय? तर नैसर्गिक संख्या नाहीत. खऱ्या अर्थाने शून्य शून्य ही संख्याच नाहीत. त्यांचं म्हणणं काय? खऱ्या अर्थाने शून्य ही संख्या नाहीत. ऋणप्रभारित म्हणजेच वजा संख्या, निगेटिव्ह नंबर्स सुद्धा नैसर्गिक संख्या नसतात. म्हणजे ज्या संख्येच्या पुढे वजा चिन्ह असतात त्या संख्या काय असतात? तर नैसर्गिक संख्या नसतात. त्यां-, त्यांचाही वापर व्यवहारात होत नाही, म्हणजे त्यांचाही वापर व्यवहारात नाही. उदाहरणार्थ आपण पाहिलं वजा एक, वजा पाच, वजा पाचशे दोन ह्या नैसर्गिक संख्या नाहीत. म्हणजे ज्या संख्यांच्या पुढे वजा चिन्ह असतात त्या बी काय असतात? तर नैसर्गिक संख्या नसतात. नैसर्गिक संख्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार नैसर्गिक संख्याच येते. म्हणजे तुम्ही नैसर्गिक संख्यांची चारही क्रिया करा, बेरीज करा, वजाबाकी करा, गुणाकार करा आणि भागाकार करा, ती काय भेटते आपल्याला? तर नैसर्गिक संख्याच भेटते. समजलं मित्रांनो नैसर्गिक संख्या म्हणजे काय? आता आपण नैसर्गिक संख्यांवरील काही उदाहरणं बघणार आहोत.
ठीक आहे मित्रांनो, आपण काय बघितलं? नैसर्गिक संख्या म्हणजे काय. आता आपण बघणार आहोत एक पासून नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करतात ते आज शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने बघणार आहोत.
तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत मित्रांनो, एक पासून सुरू होणाऱ्या काही नैसर्गिक संख्यांची बेरीज अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने आपण बघणार आहोत. त्याकरता आपण उदाहरणाकडे जाऊया. उदाहरण आपल्याला काय दिले ते समजून घेऊया. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक dash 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 दहा बरोबर किती. समज मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीने प्रश्न दिला तर सरळ सरळ या प्रश्नामध्ये फक्त शेवटच्या संख्येचा विचार करायचा. मग आपली शेवटची संख्या किती आहे तर दहा. मग दहा, दहाच्या पुढील क्रमांक संख्या किती अकरा. दहा गुणिले अकरा या दोघांचा काय करायचा गुणाकार आणि या संपूर्ण संख्येला भागिले किती दोन करायचे. मग आपण भाग देऊया, बे एक बे, बे पंच दहा, म्हणजेच आपल्याजवळ काय राहिलं पाच गुणिले अकरा. काय राहिलं पाच गुणिले अकरा. मग दोघांचा गुणाकार किती आला पंचावन्न. आलं लक्षात मित्रांनो, एक पासून ते दहापर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती आली पंचावन्न. योग्य पर्याय क्रमांक किती तर चार नंबर. चला अशाच पद्धतीने अजून एक उदाहरण आपण बघूया.
तर आपल्याला आता प्रश्न काय दिला आहे, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक dash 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 पन्नास बरोबर किती. आता शेवटच्या संख्येचा आपण विचार केला तर आपली शेवटची संख्या किती आहे पन्नास. मग आता शेवटची संख्या पन्नास, मग पन्नास गुणिले पन्नासच्या पुढील संख्या कोणती एक्कावन्न, बरोबर. मग या संपूर्ण संख्येला भागिले किती दोन. मग आपण भाग देऊया, बे एक बे, बे एक बे, बे दोन चार, किती बाकी उरली एक बाकी उरली, दहा तयार झाले. मग दोनाच्या पाड्यात दहा किती पाच नंबरला, बे पंच दहा, म्हणजेच आपल्याजवळ किती राहिले पंचवीस गुणिले किती एक्कावन्न. मग आता पंचवीस गुणिले एक्कावन्न केलं तर आपलं उत्तर येतंय बाराशे पंच्याहत्तर. लक्षात मित्रांनो, तुम्हाला ह्या गुणाकार ज जमत नसेल तर काय करायची, सरळ उभी मांडणी करा, म्हणजेच पंचवीस गुणिले किती एक्कावन्न ह्या पद्धतीने मांडणी करा आणि काय करा तर गुणाकार. चला आपण करूया, एकचा पाडा पाच लोक म्हणजेच किती पाच, एकचा पाडा दोन लोक म्हणजेच किती दोन. आता पुढील स्टेप, पुढील स्टेप काय, इकडे गुणाकाराची फुली द्या. मग पाचाचा पाडा पाचा लोक, पाचा पाचा पंचवीस, पाच खाली मांडा, दोन काय कॅरी म्हणजेच हातच्या द्या, पाचाचा पाडा दोन लोक म्हणा, पाच एक पाच पाच दोन दहा, दहा आणि दोन बारा, बारा लिहा आणि या संपूर्ण संख्यांची काय करा तर बेरीज करा. मग त्या संपूर्ण संख्यांची बेरीज पाचाशी पाच, पाच आणि दोन सात, दोनाशी दोन जशाल तसा आणि एकाशी एक जशाल तसा. आलं लक्षात मित्रांनो, बाराशे पंच्याहत्तर. चला मित्रांनो, अशाच पद्धतीने अजून एक उदाहरण बघूया. तर आपल्याला हे उदाहरण काय दिले ते समजून घेऊया. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक डॅ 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 डॅश पंधरा बरोबर किती. आता इकडं आपल्याला शेवटची संख्या किती दिली आहे तर पंधरा. मग आता पंधराच्या पुढील क्रमांक संख्या किती तर सोळा, म्हणजे पंधरा गुणिले किती सोळा, या संपूर्ण संख्येला भागिले किती तर दोन. आता भाग देऊया, बे एक बे, बे आठ सोळा, म्हणजेच आता इकडं आपल्याला काय उरलं पंधरा गुणिले किती आठ. मग आता पंधराचा पाडा किती लोक म्हणायचा आठ लोक, पंधरा आठे एकशे वीस, पाडापाठ असेल तर सेकंदात तुम्ही उत्तर काढू शकतात. म्हणजेच योग्य पर्याय क्रमांक किती चार नंबर. आलं लक्षात मित्रांनो, असे शॉर्ट ट्रिक्स व्हिडिओ पाहण्यासाठी अजून आपला यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण अंकगणित आणि बुद्धिमत्ता आणि भूमिती हे संपूर्ण विषयाचे प्रकरण अगदी बेसिकपासून आपल्या swapnilwaghsir ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला अगदी फी दरामध्ये पाहण्यास भेटतील. चला बघूया पुढील प्रश्न.
तर आपल्याकडे प्रश्न काय दिला आहे, एक पासून ते नव्याण्णवपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? म्हणजे एक पासून ते नव्याण्णव स नव्याण्णवपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची आपल्याला इकडं बेरीज विचारली. मग आता शेवटची संख्या कोणची येईल मित्रांनो इकडं? तर नव्याण्णव. मग आता शेवटची संख्या किती? नव्याण्णव. त्याची पुढील क्रमागत संख्या किती? शंभर. या दोघांचा गुणाकार आणि या संपूर्ण संख्येला भागिले किती? तर दोन. मग दोन भागिले केल्यानंतर भाग देऊया, बे एक बे, बे पंच दहा, शून्य जसेल तसाच. म्हणजेच आपल्याजवळ काय राहिलं तर आपल्याजवळ नव्याण्णव गुणिले किती? पन्नास. मग आता आता काही काहींना यांचा गुणाकार जमत नसेल तर काय करा, सरळ सरळ उभी मांडणी करा, नव्याण्णव आणि शून्य काय करा देऊन टाका, म्हणजे आपला गुणाकार लवकर येईल. आलं लक्षात मित्रांनो? गुणिले पाच. मग आता गुणाकार करूया, म्हणजेच कोणत्याही संख्येने शून्याने गुणले तर उत्तर किती येतं? शून्य. पाच नऊ पंचेचाळीस, पंचेचाळीस आल्यानंतर काय पाच खाली चार आठच्या, पाच नऊ पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि चार एकोणपन्नास. आलं लक्षात मित्रांनो? म्हणजेच आपलं उत्तर किती आलं? एकोणपन्नासशे पन्नास, म्हणजे चार हजार नऊशे पन्नास. म्हणजेच योग्य पर्याय आपला कोणता आला तर योग्य पर्याय क्रमांक दोन नंबर. आलं लक्षात मित्रांनो? ह्या पद्धतीने तुम्ही शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने गणित सोडवले तर अगदी तुम्हाला सेकंदात उत्तर भेटेल. कोणत्याही स्पर्धेसाठी तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असाल, नवोदय नवोदय किंवा स्कॉलरशिप किंवा इयत्ता पहिली ते दहावीचे विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी हे प्रश्न विचारले जातात. चला मित्रांनो बघूया पुढील प्रश्न. तर आपल्याला प्रश्न काय विचारला, एक अधिक दोन अधिक डॅश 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 अधिक सहाशे अधिक डॅश डॅश अधिक नऊशे नव्याण्णव अधिक हजार. तर आता या प्रश्नाला घाबरून जायचं काय गरज नाही मित्रांनो, फक्तच म्हणजे तुम्हाला अशा आडमध्ये संख्या दिलेल्या आहे तर ह्या प्रश्न असाच तयार होणार आहे, एक पासून ते हजारपर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. मग आता इकडं एक विचार केला तर शेवटची संख्या कोणती येणार आहे आपली हजार. मग हजार घेतले हजार, मग हजारच्या पुढील क्रमागत संख्या कोणती? एक हजार एक. आलं लक्षात? मग या संपूर्ण संख्येला भागिले किती तर दोन. आलं लक्षात? मग आपण दोनना भाग देऊया, म्हणजे दोनना कोणत्या संख्येला भाग जाईल तर हजारला जाईल. मग काही काहींचं म्हणणं असेल सर एक हजार एकला का जाणार नाही, तर एक हजारच्या पाठीमागील म्हणजे एकक स्थानी कोण आहे? एक आहे. एक ही काय झाली तर विषम संख्या झाली, तर दोनने विषम संख्येला भाग जाईल का तर नाही जाणार. मग आपण हजारला भाग देऊया, बे एक बे, बे पंच दहा, शून्य जशाला तसे. मग काय राहिलं आपल्याजवळ पाचशे गुणिले एक हजार एक. लक्षात? मग आता याचा गुणाकार तुम्हाला जमत नसेल तर सरळ सरळ काय करायची, उभी मांडणी करायची, बरोबर आहे. उभी मांडणी करताना आता मी माझ्या पद्धतीने करतो, आलं लक्षात? म्हणजेच एक हजार एक आणि या पाचशेवरले दोन शून्य मांडून देतो, फक्त काय ठेवतो पाच गुणिले ठेवतो. आलं लक्षात? मग चला आता गुणाकार करूया आपण. पा स शून्याने कोणत्याही संख्येला गुणलं उत्तर काय येतं शून्य शून्य पाच एक पाच शून्य शून्य आणि पाच एक पाच. म्हणजेच आपली आता संख्या नीट लक्ष द्या. आता संख्या काय तयार झाली एक दोन तीन चार पाच सहा, सहा अंकी तयार झाली. म्हणजेच आपली संख्या पाच लाख बरोबर आहे पाचशे. किती पाच लाख पाचशे म्हणजे किती एक पासून ते हजारपर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती आली पाच लाख पाचशे. आलं लक्षात? योग्य पर्याय क्रमांक किती दोन नंबर. आलं लक्षात मित्रांनो? हे उदाहरण अशा पद्धतीने सोडवले तर तुम्ही सेकंदात उत्तर काढू शकतात. चला मग आता तुमच्यासाठी काही मी उदाहरणं देतो, ते उदाहरणं तुम्ही व्यवस्थित सोडवा. म्हणजे तुमच्यासाठी उदाहरणं दिलेले मित्रांनो, हे दहा उदाहरणं दिले, ते त्यांचे खाली पर्याय पण दिलेले, व्यवस्थित पर्याय आणि उत्तर सोडून याच्यामध्ये काही उत्तरं मी काही प्रश्न सोडून दिलेले तुम्हाला, पंधराचं बाराचं नाही दिलेलं सोडून, बरोबर आहे. आता काही काहींचा प्रश्न पडत असेल तर समजून घ्या मित्रांनो, सात नंबरचा प्रश्न, तर याच्यामध्ये शेवटची संख्या किती आहे छप्पनच धरावं लागेल. आलं लक्षात? आता याच्यामध्ये आठ नंबरच्या मध्ये आता काही काहीचं एक हे झालं सर, शेवटची संख्या कोणची धरायची सर, तर शेवटची संख्या कोणची नव्याण्णव. चला मग मित्रांनो हे दहा प्रश्नांचे उत्तरं मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अंक टाका, एकचं उत्तर एवढं, दोनचं उत्तर एवढं, तीनचं उत्तर एवढं. आलं लक्षात? म्हणजे मला समजेल कमेंट बॉक्समध्ये. आलं लक्षात? सर्व विद्यार्थ्यांनी सोडून मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
ठीक आहे मित्रांनो, आपण बघितलं एक पासून नैसर्गिक संख्येची बेरीज कशी करतात ते आपण एकदम शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने बघितलं आहे. तर आता आपण काय बघणार आहोत, आडमधील एकूण नैसर्गिक संख्या कशा काढायच्या.
आपण आज बघणार आहोत आडमधील एकूण नैसर्गिक संख्या काढणे. तर आडमधील तुम्हाला अशा नैसर्गिक संख्या दिल्या तर त्या आपण शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने काढणार आहोत. आलं लक्षात मित्रांनो? तर त्या शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने कशा काढायच्या ते बघूया आपण. आता आपल्याला उदाहरणार्थ अकरा ते अकरा ते पंच्याहत्तरपर्यंत किती नैसर्गिक संख्या आहेत, म्हणजेच अकरापासून ते पंच्याहत्तरपर्यंत एकूण नैसर्गिक संख्या काढायला लावलं. त्याच पद्धतीने शॉर्ट ट्रिक्स पद्धत मी तुम्हाला सांगतो. मग आता अकराचा आणि पंच्याहत्तरचा विचार करायचा, मग मोठ्या संख्येतून, बरोबर आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या काय करायची तर वजा, म्हणजे पंच्याहत्तर वजा किती अकरा. मग आता पंच्याहत्तर वजा अकरा केले म्हणजेच आपले किती येत आहे चौसष्ट, बरोबर मित्रांनो, चौसष्ट येत आहे. पण ह्या चौसष्टमध्ये काय करायचा तर एक मिळवायचा. चौसष्टमध्ये एक मिळवला म्हणजेच तुमचं उत्तर किती आलं तर पासष्ट आलं. किती आलं पासष्ट. मग अकरा ते पंच्याहत्तरमध्ये एकूण नैसर्गिक संख्या किती आहे तर पासष्ट. आता तुम्ही म्हणत असेल सर एक का मिळवायचा, तर का आपण अकरा आणि पंच्याहत्तरची वजाबाकी करतो, तर पंच्याहत्तरची वजाबाकी केल्यानंतर अकरा आणि एक पंच्याहत्तर ही संख्या काय होते दोन्ही कोण वजा होते, बरोबर आहे, दोन्ही बाजून वजा होते, म्हणून आपल्याला काय करावं लागतो एक मिळवावा लागतो. म्हणजेच आपला योग्य पर्याय क्रमांक किती चार नंबर. चला मित्रांनो अजून एक त्याच पद्धतीने एक उदाहरण बघूया. पुढील प्रश्न काय दिला आहे तर आपण व्यवस्थित समजून घेऊया.
एकतीस ते नव्याण्णवपर्यंत किती नैसर्गिक संख्या आहेत? आता स्वतः सोपा प्रश्न आहे मित्रांनो. तर एकतीस ते नव्याण्णवपर्यंतच्या एकूण नैसर्गिक संख्या तुम्हाला माहिती आहे. काय करायचं, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, म्हणजेच नव्याण्णव बरोबर वजा किती, एकतीस बरोबर वजा एकतीस. यांची वजाबाकी किती येणार आहे, तर यांची वजाबाकी किती येणार आहे, अडुसष्ट. किती येणार, अडुसष्ट. मग अडुसष्टमध्ये काय करायचा, एक मिळवायचा, म्हणजेच अडुसष्टमध्ये एक मिळवला म्हणजे टोटल किती येणार बेरीज, एकोणसत्तर. म्हणजेच योग्य पर्याय क्रमांक तर किती, तीन नंबर. आलं लक्षात मित्रांनो. असेच शॉर्ट ट्रिक्स व्हिडिओ तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनल पाहण्यास भेटतील. अजूनपर्यंत खरंच तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. जे नवीन पोलीस भरती किंवा नवीन स्पर्धा परीक्षा करत असाल तर त्यांच्यापर्यंत नक्की या व्हिडिओ शेअर करा. त्यांना संपूर्ण अंकगणित, बुद्धिमत्ता आणि भूमिती या संपूर्ण प्रकारांचा अगदी आपण बेसिकपासून swapnilwaghsir या यूट्यूब चॅनलवर आपण ही सी टेस्ट सिरीज चालू केलेली आहे. चला बघूया पुढील प्रश्न. तर आपल्याला काय दिलं आहे, सत्तावन्न ते सत्त्याण्णवपर्यंतच्या नैसर्गिक संख्या किती. ह्याच पद्धतीने काय करायचं, मोठ्या संख्येतून काय करायचं, लहान संख्या तर वजा करायची. मग आता मोठी संख्या कोणती आहे, सत्त्याण्णव. सत्त्याण्णवमधून सत्तावन्न काय करायचे तर वजा करायचे. मग सत्तावन्न वजा केल्यानंतर आपलं उत्तर काय येणार आहे तर चाळीस. किती येणार आहे, चाळीस. मग आता चाळीसमध्ये काय करायचा, एक मिळवायचा. मग चाळीसमध्ये एक मिळवला, उत्तर किती आलं तर एक्केचाळीस. आलं लक्षात मित्रांनो, योग्य पर्याय क्रमांक किती, एक नंबर. अशा पद्धतीने तुम्ही उदाहरणं सोडवले शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने तर कोणताही प्रश्न तुम्हाला नैसर्गिक संख्यावर चुकणार नाही. चला मग आता तुमच्यासाठी काही उदाहरणं देतो मित्रांनो. तर तुमच्यासाठी हे पाच उदाहरणं दिलेले आहेत. हे पाच उदाहरणं सोडून मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचे, नंबर टाकायचा आणि त्याचे उत्तर मला कळवायचे. लक्षात मित्रांनो, तुम्हाला पर्याय पण दिलेले चार, याच्यातून एक पर्याय तुमचा बरोबर असणार आहे, बाकीचे पर्याय चुकीचे असणार आहे. व्यवस्थित सोडवा गणित आणि व्यवस्थित आपल्या ट्रिक्सनुसार सोडवलं तर कुठलीच अडचण येणार नाही.
ठीक आहे मित्रांनो, आपण आडमधील एकूण नैसर्गिक संख्या कशा काढायच्या ते बघितलं आहे. आता आपण बघणार आहोत आडमधील नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करतात हे संपूर्ण आपण शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याकरता व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा.
चला तर आपण आता बघूया आडमधील एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. आता मगाशी काय म्हणजे आडमधील एकूण नैसर्गिक संख्या काढायला लावल्या होत्या ना, आता काय एकूण आडमधील नैसर्गिक संख्यांची बेरीज काढायला लावली. म्हणजे इकडे दोन स्टेपनं आपल्याला गणित सोडावं लागेल, तरी पण मी तुम्हाला शॉर्ट ट्रिक सांगतोच. मग आपण उदाहरणाकडे जाऊया. उदाहरण आपल्याला काय दिलं आहे ते बघूया. अकरा ते पंच्याहत्तरपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. एकदम सोप्या पद्धतीने मित्रांनो, सर्वप्रथम काय करायच्या, अकरा ते पंच्याहत्तरमध्ये एकूण किती नैसर्गिक संख्या त्या काढून घेऊया. म्हणजेच मी तुम्हाला काय स्टेप सांगितली होती, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, म्हणजेच पंच्याहत्तर वजा अकरा करा. पंच्याहत्तर वजा अकरा केले म्हणजेच तुमचे किती येणार आहे तर चौसष्ट. मग चौसष्टमध्ये काय करा, एक मिळवा. मग चौसष्टमध्ये एक मिळले म्हणजे तुमच्या एकूण नैसर्गिक संख्या किती आल्या तर पासष्ट. लक्षात, मग एकूण नैसर्गिक संख्या पासष्ट आल्या. मग आता पुढील स्टेप सांगतो मित्रांनो. तर पुढील स्टेप काय करा, मग आता पहिली संख्या मग प्लस शेवटची संख्या किती पंच्याहत्तर, या दोघांची काय करा तर बेरीज करा, याला भागिले किती दोन करा आणि गुणिले काय करा आपल्या एकूण आलेल्या न-, नैसर्गिक संख्या. मग एकूण नैसर्गिक संख्या किती पासष्ट. मग आता दोघांची बेरीज केली, अकरा आणि पंच्याहत्तरची बेरीज किती आली शहाऐंशी. किती शहाऐंशी, शहाऐंशी भागिले किती दोन आणि गुणिले किती पासष्ट. आलं लक्षात मित्रांनो. मग आता भाग देऊ आपण, बरोबर आहे. बे एक बे, बे चोक आठ, बे त्रिक सहा. मग आपल्याजवळ काय राहिलं मित्रांनो तर आपल्याजवळ त्रेचाळीस गुणिले किती पासष्ट. आलं लक्षात. मग मित्रांनो त्रेचाळीस गुणिले आणि पासष्टचा गुणाकार केला तर आपला गुणाकार येतोय सत्तावीसशे पंच्याण्णव. आलं लक्षात मित्रांनो, सत्तावीसशे पंच्याण्णव, बरोबर आहे. योग्य पर्याय क्रमांक किती तर तीन नंबर. आलं लक्षात मित्रांनो. तर अशाच पद्धतीने आपण बघूया पुढील उदाहरण. तर आपल्याला पुढील उदाहरण काय दिले ते व्यवस्थित आपण समजून घेऊया. अडोतीस ते सत्याहत्तर पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. त्याच पद्धतीने मित्रांनो आपण शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने सोडूया. मग आपल्याला याच्या प्रथम काय काढावं लागतील तर एकूण नैसर्गिक संख्या. मग आपण एक एकूण नैसर्गिक संख्येसाठी फॉर्म्युला काय वापरतो, शेवटची संख्या म्हणजेच मोठी संख्या वजा छोटी संख्या या दोघांची वजाबाकी. मग या दोघांची वजाबाकी किती आली मित्रांनो तर एकोणचाळीस. किती एकोणचाळीस. एकोणचाळीसमध्ये एक मिळवला तर किती आले मित्रांनो तर चाळीस. म्हणजेच एकूण नैसर्गिक संख्या किती भेटल्या तर चाळीस भेटल्या. मग आता आपली पुढील स्टेप काय, अडोतीस प्लस किती सत्याहत्तर. मग अडोतीस प्लस प्लस सत्याहत्तर भागिले किती दोन आणि गुणिले काय एकूण नैसर्गिक संख्या. एकूण नैसर्गिक संख्या किती चाळीस. मग चला या सोडूया आपण. तर मग भाग या दोघांची बेरीज किती अडोतीस आणि सत्याहत्तरची बेरीज केली तर किती येते एकशे पंधरा. किती येते एकशे पंधरा. या संपूर्ण संख्येला भागिले किती दोन आणि काय एकूण गुणिले किती चाळीस. मग आता इकडं कोणत्या संख्येला भाग जाईल बरं एकशे पंधरा जाणार नाही, कारण की एक स्थानी काय आलाय पाच आलाय, म्हणजे ती काय विषम संख्या आहे. म्हणजे दोनच्या कसोटीत काय, दोनची कसोटी काय सांगते संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक आले तर दोनने काय होतो भाग जातो. मग आपण भाग देऊया, बे एक बे, बे दोन चार, शून्य जशाल तसा. म्हणजे आपल्याजवळ काय राहिलं आता एकशे पंधरा गुणिले किती वीस. मग एकशे पंधरा गुणिले वीस ह्या दोघांचा गुणाकार केला तर ह्या दोघांचा गुणाकार किती येतोय तर तेवीसशे. किती येतोय तर तेवीसशे. आलं लक्षात मित्रांनो? म्हणजेच आपला योग्य पर्याय क्रमांक किती एक नंबर. असे शॉर्ट ट्रिक्स पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर शेअर करा. चला बघूया अजून एक पुढील उदाहरण. काय दिलं आहे चोपन्न ते ब्याऐंशीपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, अशा पद्धतीने प्रश्न दिला आहे. तर आपल्याला स्टेप वाईज जावं लागेल. म्हणजेच काय, एकूण नैसर्गिक संख्या काढून घ्यावं लागेल. मग एकूण नैसर्गिक संख्या मोठ्या संख्येतून लहान संख्या आपल्याला वजा करावं लागेल. म्हणजेच ब्याऐंशी वजा चोपन्न, ब्याऐंशी वजा चोपन्न केले म्हणजेच किती आले तर अठ्ठावीस. मग अठ्ठावीसमध्ये एक मिळवला, बरोबर आहे, अठ्ठावीसमध्ये एक मिळवला म्हणजेच किती आले एकूण नैसर्गिक संख्या एकोणतीस. मग आता पुढील स्टेप, पुढील स्टेप आपल्याला काय सांगते तर चोपन्न, बरोबर आहे, चोपन्न प्लस ब्याऐंशी या संपूर्ण संख्येला भागिले किती दोन आणि गुणिले काय एकूण नैसर्गिक संख्या एकोणतीस. मग आता चोपन्न प्लस आणि ब्याऐंशीची काय करा तर बेरीज करा. मग दोघांची बेरीज केली ती किती येते एकशे छत्तीस. किती येते एकशे छत्तीस भागिले किती दोन गुणिले काय एकूण नैसर्गिक संख्या. मग आता पुढं भाग देऊया, बे एक बे, बे सक बारा, किती उरले एक उरले, बे आठ सोळा. मग तुमच्याजवळ काय राहिलं अडुसष्ट गुणिले एकोणतीस. मग अडुसष्ट गुणिले एकोणतीस या दोघांचा गुणाकार केला तर किती येतोय एकोणावीसशे बहात्तर. किती येतोय एकोणावीसशे बहात्तर. म्हणजेच योग्य पर्याय क्रमांक किती एक नंबर. आलं लक्षात मित्रांनो? अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवले आहेत. चला बघूया पुढील उदाहरणं. तर आपल्याला पुढील उदाहरणं काय दिलंय तर आपण नीट समजून घेऊया. बेचाळीस ते ब्याण्णवपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, त्याच पद्धतीने आपण सोडूया मित्रांनो. मोठ्या संख्येतून लहान संख्या ब्याण्णव वजा बेचाळीस, ब्याण्णव वजा बेचाळीस म्हणजेच किती आता मित्रांनो तर पन्नास. आलं लक्षात पन्नास. आता पन्नासमध्ये काय एक मिळवला म्हणजेच किती झाल्या एक्कावन्न. म्हणजे एक ते नाही सॉरी बेचाळीस ते ब्याण्णवपर्यंतच्या एकूण नैसर्गिक संख्या किती आल्या तर एक्कावन्न. मग आता पुढील स्टेप, पुढील स्टेप काय आपली बेचाळीस प्लस ब्याण्णव संपूर्ण संख्येला भागिले किती दोन आणि गुणिले काय एकूण आलेल्या नैसर्गिक संख्या. मग आता आपण बेरीज करूया ब्याण्णव आणि बेचाळीसची, म्हणजेच किती येतात एकशे चौतीस. मग एकशे चौतीस भागिले किती दोन गुणिले किती एक्कावन्न. आलं लक्षात? गुणिले किती एक्कावन्न. आता भाग देऊया आपण. बे एक बे, बे सक बारा, एक उरला, बे साती चौदा. म्हणजेच तुमच्याजवळ काय राहिलं मित्रांनो, सदुसष्ट गुणिले किती एक्कावन्न. मग आता सदुसष्ट गुणिले एक्कावन्न या दोघांचा गुणाकार केला तर किती येतोय चौतीसशे सतरा. आलं लक्षात मित्रांनो, चौतीसशे सतरा यांचा काय येतोय तर गुणाकार येतोय. योग्य पर्याय क्रमांक किती चार नंबर. समजलं मित्रांनो, अशी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने आपण गणित सोडवले आहेत. तर मित्रांनो आता हे तुमच्यासाठी चार उदाहरणं दिलेले आहेत, ते चार उदाहरणं तुम्ही व्यवस्थित सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा, जेणेकरून तुम्हाला जास्त अवघड नाही आणि सोपे नाही. एकदम तुम्ही व्यवस्थित एकूण नैसर्गिक संख्या काढून मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची एकूण नैसर्गिक संख्या काढताना, तरच उत्तर आपलं एकूण नैसर्गिक संख्या आपल्याला भेटतील. आलं लक्षात मित्रांनो? ओके.
ठीक आहे मित्रांनो, आपला व्हिडिओ नैसर्गिक संख्यावरील व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मित्रांना आपल्या शेअर करा. आणि अजूनपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.